विधानसभा निवडणूक उंबरठ्यावर असताना मालेगाव शहरातील काही तरुणांच्या नामको बँक खात्यात अन्य एका धर्मीय व्यक्तीनं तब्बल 125 कोटी रुपये टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. हे सर्व पैसे वोट जिहादसाठी मालेगावात पाठवण्यात आल्याची शंका माजी खासदार किरीट सोमय्या यांनी व्यक्त केली आहे. गेल्या आठवड्यात मालेगाव शहरातील काही गोरगरीब तरुणांच्या खात्यावर सिराज अहमद नावाच्या एका तरुणानं तब्बल 125 कोटी टाकल्यानं खळबळ उडाली आहे. शहरातील मोसम पूल चौक परिसरात असलेल्या नामको बँकेच्या शाखेत या तरुणांचे बँक खाते आहे. या खात्यांमध्ये अचानक पैसे आल्यानं तरुणांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. दरम्यान या पैशांची कसून तपासणी सुरू असून माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज मालेगावात येऊन संबंधित तरुणांची भेट घेत चर्चा केली. तसंच येथील छावणी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यांबाबत सदरचे पैसे कोणी व कुठून पाठवले याची चर्चा केली. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना किरीट सोमय्या म्हणाले की 125 कोटी रुपये मालेगाव शहरात केवळ वोट जिहादसाठी वापरले जाणार असल्याचा अंदाज आहे. ही अत्यंत खळबळजनक घटना असून अशा घटनांना आळा बसण्यासाठी तत्काळ कारवाई करण्याच्या सूचना संबंधित पोलीस यंत्रणेला किरीट सोमय्या यांनी दिल्या. या प्रकरणातील संशयित सिराज अहमदनं उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, ओडिशा, गुजरात, पश्चिम बंगाल आदी 7 राज्यांतील 175 बँक शाखांमधून 2500 व्यवहारांद्वारे 125 कोटी रुपये हस्तांतरित केल्याचा सोमय्या यांनी आरोप केला.
सर, तुम्ही परवाच्या दिवशी एक आरोप केला होता का मालेगावमध्ये वोट जिहाद झालेला आहे, तरुणांची फसवणूक झालेली आहे कोट्यावधीची. आज तुम्ही मालेगावला भेट दिली, का तुमचं म्हणजे भेट देण्याचं कारण काय आणि काय तुमचं म्हणणं आहे?
मी आरोप करत नाही कधी. मी गुन्हेगारनी जो गुन्हा केला तो त्याची माहिती देतो. या घोटाळ्याचा FIR झालेला आहे. ED, income tax विभाग, निवडणूक आयुक्त, CBI, राज्य सरकार, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, कंपनी मंत्रालय, रिझर्व्ह बँक यांनी याची चौकशी सुरू केली आहे. निवडणुकीत फक्त 22 दिवसाच्या अंतरात 125 कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या 9 राज्याच्या 200 ब्रांचेस, बँक ब्रांचेस मधून छोट्या छोट्या लोकांच्या खात्यात जमा झाले, ज्यांनी आयुष्यात कधी ज्यांच्या बँकेत 2, 5, 10 हजाराचे व्यवहार बघितले नाही, त्यांच्या खात्यात 10-10, 15, 20-20 कोटीचे व्यवहार हे पैसे अवघ्या 4 दिवसात काढून घेण्यात आले आणि हवाला ट्रान्झॅक्शननी महाराष्ट्राच्या अनेक शहरात मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर येथे जवळजवळ 110 कोटी पाठवण्यात आले. आणि हे सगळे उद्योगधंदे करणारा सिराज मोहम्मद हारून मेमन, ज्या व्यक्तीचं मी दुकान आणि त्याची माहिती घेतली की ज्याची ऐपत 5-10 कोटीची नाही, तो या लोकांचे, या तक्रारदार जे 12 तक्रारदारनी मला पूर्ण कथा माहिती दिली, तर हे सिराज अहमदचं काम नाही आहे, हे जयेश मिसाळचंही काम नाही. सिराज हा एक प्यादा आहे, एजंट आहे. कारण की देशभरातील 9 राज्यात 175 200 गावात ना 2200 क्रेडिट एंट्रीज, 110 कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी वोट जिहाद करणाऱ्या संस्थांना, नेत्यांना, लोकांना हवालाने पाठवणं एवढी कॅपॅसिटी सिराज अहमदची नाही आहे. म्हणून मी प्रत्यक्षात मालेगावला आलो आहे. माजी गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गेले 4 दिवस मी चर्चा करीत आहे, पाठपुरावा करीत आहे. याचा मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याचं एवढं मोठं मायाजाळ आहे. हा पैसा निवडणुकीत वोट जिहादसाठी वापरला जाणार जात आहे. हा पैसा आला कुठून, गेला कुठे, याचा तपासात गती आणली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की हा सगळ्या संस्था मिळून याचा मागचा जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढणार.
सर, काय मागणी?
मी पोलीस पासून, इन्कम टॅक्स पासून, सीबीआय असो, ईडी असो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, महाराष्ट्र पोलीसचा आर्थिक गुन्हे विभाग, या सगळ्यांना प्रार्थना करतोय, या गरिबांना फसवण्याचा पाप त्या सिराजनी तर केलंच, पण नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकचा मालेगाव शाखेचा अधिकारी आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्राचा इथला जो अधिकारी आहे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, कारण या कटात ते सहभागी आहेत. ह्या गरिबांना जेलमध्ये टाकण्याचा सिराजचा आणि सिराजचा मागे जी अदृश्य शक्ती आहे तर या निर्दोषांवर यांच्यावर जे चौकशी विचारपूस करायची करा, परंतु मूळ सूत्रधार आणि हे जे 125 कोटी, हे तर 125 कोटी तर पकडले गेले, असे आणखीन पण झालं असेल तर त्या सगळ्यांची चौकशी ताबडतोब महाराष्ट्र सरकारने देशातल्या सगळ्यात इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीची मदत घ्यावी आणि याचा शोध घ्यावा.
आपण आपल्या.
News bureau, KASMADE update, Malegaon.